नमस्कार मित्रांनो, मी अलिशा पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी मस्त अशी लुसलुशीत टम्म फुगणारी आणि भरपूर वेळ अशी नरम राहणारी घडीची चपातीची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी पीठ मळण्यापासून ते चपाती व्यवस्थित भाजण्यापर्यंत ही रेसिपी आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. लोकांच्या बाबतीत असं होतं, पीठ व्यवस्थित मळूनही छान अशी गोल चपाती लाटूनही चपाती छान अशी फुगत नाही. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी भरपूर अशा टिप्स सहित आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. पीठ मळण्यासाठी मी इथे परातीचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुंड्याचा किंवा कढईचा वापर करू शकतात, पण जर परातीत आपण पीठ मळलं तर ते व्यवस्थित असं हाताने दाबून असं मळलं जातं, त्याच्यामुळे मी इथं परात घेतलेली आहे. आता ही सोजीची गाळणी आहे, याच्याने मी कमीत कमी दोन ते तीन वाट्या पीठ हे गाळून घेतलेलं आहे. सोजीच्या गाळणीमुळे पिठाचा जो चाळ असतो, भरपूर लोक याला कोंडा देखील म्हणतात, तो निघून जातो, व्यवस्थित निघतो. हे बघा, अशा पद्धतीचा तो फेकून द्यायचा आहे. आता थोडंसं पिठासाठी मीठ वापरलेलं आहे, इथे थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे, त्याच्यामुळे चपाती अळणी लागत नाही. आणि ग्लासभर पाणी मी आधी याच्यामध्ये ओतलेलं आहे. हे ग्लासभर पाणी पीठ मळून घ्यायचं आहे. हळूवारपणे सगळं पीठ हे या थोड्याशा पाणीत मळून घ्यायचं आहे. याच्यानंतर आपल्याला अंदाज येऊन लागतो पुढच्या पिठासाठी आपल्याला कितपत पाणी लागणार आहे. आता थोडं थोडं पाणी करून हे सगळं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणे आपण जसं चपातीच्या पिठासाठी कणिक मळतो त्याचप्रमाणे मी इथं कणिक मळते आहे. फक्त थोड्या टिप्स फॉलो करायची गरज आहे, नाही तर काय होतं, आपण भरपूर असं अगोदरच पाणी घालतो, त्याच्यामुळे एखाद्या वेळेस पीठ अगदी पातळच होऊन जातं किंवा अगदी घट्ट होऊन जातं, त्याच्यामुळे चपाती अशी व्यवस्थित फुगत नाही. म्हणून सुरुवातीपासूनच थोडं थोडं पाणीचा अंदाज घेऊन कणिक मळून घ्यायची आहे. आता ह्या ठिकाणी गव्हाच्या पिठासाठी मी गहू हे लोकवान गहू वापरलेले आहेत. आमच्याकडे लोकवान गहू येतात, भरपूर लोक शरबती गहू किंवा रेशनिंगचा गहू देखील वापरतात. फक्त तुम्ही काही टिप्स फॉलो करा, ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये सांगितलं आहे त्या पद्धतीने तुमची चपाती नक्कीच फुगेल. आता या ठिकाणी थोडं थोडं पाणी करून हे पूर्ण पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता याला थोडीशी मसाज करायची आहे. कमीत कमी तीन ते चार मिनिट मी पिठाची मसाज करून घेतलेली आहे. परत एकदा मी थोडंसं पाणी घालून याला मळून घेणार आहे. एखाद्या मिनिटासाठी हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. काहींचं म्हणणं असतं की पिठाची मसाज छान केल्यामुळे चपात्या छान मस्त टम्म फुगून येतात. चपातीच्या पिठाला जशी मसाजची आवश्यकता आहे तशी रेस्टची पण आवश्यकता असते. पंधरा ते वीस मिनिट याला छान असं रेस्ट केल्यावरती हे छान पीठ मिसळून आल्यानंतर याच्या चपात्या लाटल्यावरती छान अशा टम्म फुगतात. म्हणून जास्तीत जास्त अर्धा तास किंवा कमीत कमी पंधरा मिनिट तरी पिठाला भिजवून ठेवायचं असतं. तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये मी किती वेळ पिठाची छान अशी मसाज केलेली आहे.
हे बघा, अशा पद्धतीने कणिकची छान अशी मसाज झालेली आहे. आता याला झाकून मी कमीत कमी वीस मिनिटासाठी तरी याला रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं आहे. वीस मिनिटानंतर कणकेवरती दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. या ठिकाणी मी दोन चमचे घातलेलं आहे तेल. थोडंसं परातीला लावलं आणि थोडं कणकेवर टाकलं आणि छान अशी हाताच्या मदतीने ही कणिक तीन ते चार मिनिट मस्त अशी मळून घेणार आहे. मस्त पूर्णपणे आपल्या कणकेला रेस्ट पण भेटला, त्याच्यामुळे कणकेला छान वातडपणा येतो, स्ट्रेचेबल होऊन जाते कणिक. आणि पुन्हा एकदा याच्यावरती तेल टाकून मसाज केल्यावरती कणिक छान अशी मऊसूद होते. जेवढी तुम्हाला कणकेची मसाज करता येईल तेवढी कणकेची मसाज नक्की करा. तुम्ही बघू शकतात मी इथे मसाज करता करता परातीला अजिबात पीठ लागू दिलेलं नाही आहे. मसाज करताना थोडं थोडं पीठ मी परातीचं काढून घेतलेलं आहे, जे साईडला पीठ लागलेलं असतं ते. आणि परात पण आपली छान असं स्वच्छ दिसते आहे. हे बघा, अशा पद्धतीने कणकेची मसाज अशी झालेली आहे. हे बघा, पूर्णपणे आपल्या कणकेची मसाज झालेली आहे. आता एका वाटीमध्ये पिठी घेतलेली आहे चपातीला लावण्यासाठी आणि एका ताटलीमध्ये तेल घेतलेलं आहे. पोळपाट घ्यायचं आणि लाटणं घ्यायचं आहे. थोडासा असा गोळा घ्यायचा आहे, कणकेचा उंडा म्हणतो आपण त्याला. कणकेचा एक उंडा घ्यायचा, त्याला सुद्धा पोळपाटवर छान असं मसाज करून घ्यायची आहे थोडीशी. त्याचा गोळा करायचा, हा गोळा पिठामध्ये बुडवायचा आहे. दोघी साईडने व्यवस्थित याला पीठ लावून घ्यायचं आणि थोडीशी अशी याची चकती लाटून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे मी याची चकती लाटून घेतली आणि याला तेल लावून घ्यायचं आहे. पूर्णपणे सगळ्या साईडला याचं तेल लागेल, याला इतपत तेल लावून घ्यायचं.
वरून पीठ घालायचं आहे थोडंसं, ते हाताने पसरवून घ्यायचं आणि फोल्ड करून घ्यायची आहे. परत याच्यावरती तेल लावून घेऊया आणि पीठ टाकून याला सुद्धा परत फोल्ड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कणकेची घडी आपली तयार झालेली आहे. आता हे थोडीशी अशी याच्या साईड हाताने दाबून घ्यायची आहेत आणि पिठीमध्ये बुडवून घ्यायची आणि साईड साईडने प्रेस करून चपाती छान अशी गोल आकारात लाटून घ्यायची आहे. हे बघा, लाटणं छान असं साईड साईडने गोल फिरवायचं, मध्ये अजिबात प्रेस करायचं नाही, म्हणजे चपाती आपली पोळपाटवरती छान अशी गोल आकारात फिरते आणि व्यवस्थित अशी लाटल्या जाते. सुरुवातीला याला अल्लात प्रेस करायचं आहे आणि नंतर याच्या कडा लाटून घ्यायच्या सगळ्या. याच्या कड्या छान अशा पातळ लाटून घ्यायच्या आहेत चपातीच्या आणि त्याच्यानंतर मध्यभागी लाटणं फिरवून घ्यायचं एक ते दोन वेळा. तुम्ही बघू शकतात मी याच्या बारीक अशा कडा लाटून घेतलेल्या आहेत. कडा जर जाड राहिल्या तर चपाती पण छान फुगत नाही आणि मध्यभागी एक ते दोन वेळा लाटणं फिरवून घ्यायचं फक्त. अशा पद्धतीने आपली चपाती छान अशी गोल आकारात लाटल्या गेलेली आहे. गॅसवरती अगोदरच मी तवा तापवण्यासाठी ठेवला होता, त्याच्यावरती थोडंसं तेल घालायचं. तेल घातल्यामुळे आपली चपाती ही चिटकत नाही, नाहीतर पहिली चपाती ही बऱ्याच जणांची तव्याला चिटकत असते. आता चपाती पलटी करायची. तुम्ही बघू शकता चपाती लगेच फुगायला लागली. पहिलीच चपाती आहे आणि ती छान अशी टम्म फुगत आहे. आता ही चपाती पलटी करून घेऊया. गॅसचा फ्लेम हा कमी जास्त करायचा आहे, भरपूर असा मोठा किंवा स्लो ठेवायचा नाही आहे. आणि थोडं थोडं तेल लावून घेतलेलं आहे मी दोघी साईडला. ज्या साईडने चपातीची वाफ जात असेल त्या साईडला फक्त थोडंसं उलथणं लावायचं, म्हणजे बाकीच्या साईडची सगळी चपाती ही फुगून येते. तुम्ही बघू शकतात दोघी साईडने छान अशी चपाती मी भाजून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने चपाती भाजल्या गेलेली आहे पूर्णपणे. ती काढून घ्यायची आणि छान आपली लुसलुशीत भरपूर वेळ अशी नरम राहणारी चपाती तयार झालेली आहे. त्याचे पदर पण छान असे सुटलेले आहेत. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच छान रेसिपी घेऊन. धन्यवाद.